व्यसनामुळे त्रस्त आहात? व्यसनामुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त होताना दिसतंय. सिगारेट, गांजा, दारू अशा अनेक व्यसनांमुळे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. आपले उद्ध्वस्त होणारे आयुष्य वाचवण्यासाठी, व्यसनापासून मुक्त होण्यासाठी फक्त एक फोन करा आणि आपलं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचवा. संपर्क आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र. आमच्याकडे राहण्याची, जेवणाची आणि औषधाची उत्तम सोय असेल. आमचा पत्ता घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar. Mobile number आहे पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस आणि दुसरा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मा.आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब व आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते भिंगार येथील वाल्मिकी सोसायटी वडारवाडी भागात गुरु गोरक्षनाथ व भगवान जहारवीर गोगादेव मंदिराचा भूमिपूजन सोहळा संपन्न. वाल्मिकी समाजासाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे भिंगार येथे वाल्मिकी सोसायटी नगर पाथर्डी रोड येथे भगवान जहारवीर गोगादेव व गुरु गोरक्षनाथ मंदिराचा भूमिपूजन आमदार जगताप यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले असून या मंदिराच्या काम लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे. यावेळी भारतीय वाल्मिकी समाज संघटनाचे अध्यक्ष रवी गोहेर व महर्षी वाल्मिकी गृहनिर्माण संस्थाचे चेअरमन जगदीशजी कुडिया यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे माजी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आणि कार्यसम्राट आमदार संग्रामभैया जगताप व सर्व मान्यवरांचा समस्त वाल्मिकी समाजाच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सदस्य राहुल पानसरे, सरपंच राम पानमळकर, सरपंच अनिल करांडे, बाळासाहेब तागडकर, गोवर्धन मोरे, अमोल कुसकर तसेच अध्यक्ष रवी गोटुलाल गोहेर, चेअरमन जगदीश कुडिया, राजीव बन्सी चव्हाण, बिल्लू घावरी, मोहन बिल्लरवान, राजेश चव्हाण, सुदेश चव्हाण, आकाश चव्हाण, प्रवीण घावरी, सुमित कुडिया, साहिल कुडिया, अनुप चव्हाण, अक्षय कुडिया, अतिश गोहेर व सर्व वाल्मिकी सोसायटीचे व भिंगार परिसरातील सर्व नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते.
गोरक्षनाथाच्या मंदिराचं भूमिपूजन ज्यांच्या उपस्थितीमध्ये होतंय, ज्यांच्या हस्ते होतंय, असे आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप, त्याचप्रमाणे जगदीशजी कुडे आणि त्यांच्या वाल्मिकी समाजाचे सर्व कार्यकर्ते, बंधू आणि मित्रांनो, तर वाल्मिक समाजाचं जर सांगायचं जर म्हटलं तर गेली चाळीस वर्षापासून प्रामाणिकपणे माझ्याबरोबर सातत्याने त्या ठिकाणी नेहमीच कुठली निवडणूक येऊ द्या, जिल्हा परिषद येऊ द्या, पंचायत समिती येऊ द्या किंवा विधानसभा लोकसभा येऊ द्या, पूर्णपणे हा समाज माझ्याबरोबर नेहमीच सातत्याने त्या ठिकाणी आजपर्यंत राहत आला. आणि प्रामाणिक समाज कसा असावा याचा जर आदर्श घ्यायचा असेल तर आपला वाल्मिक समाजाकडून नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी घेतला पाहिजे. कारण त्यांना कुठल्या प्रकारची कधी काही अपेक्षा लागत नाही. त्यांची एकच अपेक्षा आहे, आमचे जे काही छोटे मोठे जे काही कामं असतील ते कामं मार्गी लागावं, व्हावा, आपले प्रश्न सुटावा एवढ्या अपेक्षेनेच आपल्याकडे कधी येतात. परंतु कधी कशाची अपेक्षा न ठेवता विकास काम हीच त्यांच्या नजरेसमोर डोळ्यासमोर ठेवून ते सातत्याने आपल्याला सहकार्य करण्याची भूमिका खरं वास्तविक पाहता बजावण्याचं काम करतात. आणि आता हे मंदिर सुद्धा त्यांनी स्वतः त्यांच्या स्वतःच्या जागेमध्ये स्वतःच्या सगळ्या प्रत्येकाच्या दे-, देणगीतून, वरंगणीतून, मदतीतून एक भव्य दिव्य मंदिर इथं उभा केलं. आणि आता ते जी काय आता नव्याने जी काही मंदिर उभा राहणार आहे ती काय खाजगी कुठल्याही शासनाची जागा नाही, ओपन प्लॉट नाही, स्वतः समाजाचीच जागा नऊ गुंठे जागा देण्याचा निर्णय घेतला. आणि नऊ गुंठ्यामध्ये एक आज आपण राखी पौर्णिमेचं औचित्य साधून त्या निमित्ताने आज आपण त्याचं भूमिपूजन होतंय. त्या गोष्टीचा निश्चितपणे त्या ठिकाणी आम्हाला अभिमान आहे. काल ते माझ्याकडे आले होते, म्हणले कर्डिले साहेब आता काही करून तुम्हाला यावं लागेल. त्यांना म्हणलं जरा माझी आज तब्येत काय ठीक नाही, मला चिकन गुन्ह्या झालाय, मला काही जास्त जास्त फिरता येत नाही व उभा राहता येत नाही. ते म्हणले फक्त दोन मिनिटं झाला, दर्शन घ्या आणि तुम्ही तुमच्या पुढच्या प्रवासाला निघून जा. म्हणून मला इथं येण्याची आपण संधी दिली त्याबद्दल आपल्याला सगळ्याला धन्यवाद देतो. आणि आपल्याला अशाच पद्धतीने विकासाचं काम तुम्ही करत राहा. आमदार संग्रामजी असतील, मी असेल, आपल्या पाठीमागे खंबीरपणे आम्ही नेहमी सातत्याने उभा राहण्याचं काम करू एवढी खात्री, एवढा विश्वास देतो. आणि आज राखी पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला सगळ्याला मनपूर्वक शुभेच्छा.
आज आपल्या भिंगारच्या परिसरामध्ये वाल्मिकीनगरमध्ये भगवान गोगादेव व गोरक्षनाथ भगवानचं मंदिराचा कार्यक्रम, भूमिपूजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. त्याच्याकरता मोठ्या संख्येमध्ये सर्व समाज बांधव हे देखील उपस्थित होते. खरं तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वाल्मिकीनगर हे एक भिंगार परिसराचं एक मोठं उपनगर निर्माण झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व वाल्मिकी समाजाचे सर्वच अनेक मान्यवर या ठिकाणी रहिवासा करतायत. म्हणून एक मंदिराची देखील मागणी या सर्व मंडळींची खरं तर होती, म्हणून त्यांनी आज सर्व समाजाने एकत्र येऊन पुढाकार घेतला आणि मंदिराचा बांधणीचा एक निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्याच्याकरता मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि मंदिर लवकरात लवकर कसं पूर्ण होईल याच्याकरता देखील आपण सर्वजण मिळून पाठपुरावा करू.
आज भारतीय वाल्मीकि समाज संघटना पंचायत, उनके दोनों निशान, वो पूरा समाज इधर आया है, जो हमारे कुलदेव पूरे आराध्य माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले और संग्राम भैया जगताप यहाँ पर आकर हमारी भूमि पूजन करके गए. उन्होंने गुरु गोरक्षनाथ और हमारे आराध्य श्री गोगा देव जी, इनके मंदिर का उद्घाटन का जो पर्व था, आज बहुत ही शुभ दिन था, जो कि उन्होंने उनके हस्ते हुआ. जैसे हमारे सब समाज के जितने भी पूरे अहमदनगर जिले के जितने भी प्रमुख लोग थे, यहाँ पर आए थे, उन्होंने अपने हाथों से उसका उद्घाटन किया. इसीलिए मैं वाल्मीकि गृह निर्माण संस्था के चेयरमैन, माजी चेयरमैन होने के नाते इन सबका आभार व्यक्त करता हूँ. और जो अभी छोटा सा कार्यक्रम था वो खत्म करता खत्म करना चाहता हूँ. उसी प्रकार से यहाँ पर एक हमारे लड़के का आज जन्मदिन है, नाम संतोष जी सारसर. आगे आइए सर. इधर से आगे.